दिनेश शंकर हनवते आहे. मी प्रॉपर पांगरीचा रहिवासी आहे आणि महाराष्ट्र सरकारने जे निर्णय घेतला ते अतिशय योग्य निर्णय घेतलेला आहे, कारण की मेल आणि फिमेल हे दोनच समाजामध्ये होते, कारण की ट्रान्सजेंडरचा कुठेही उल्लेख नव्हता ना कधी त्यांना समाजामध्ये चांगलं स्थान या वागणूक दिली नव्हती. तर महाराष्ट्र सरकारचा मी आभारी आहे की त्यांनी चांगली वागणूक आणि आम्हालाही इतर समाजासारखं म्हणजे महिला पुरुषसारखं त्यांना आम्हाला स्थान दिलं. सरकारी नोकऱ्यामध्ये त्यांनी जे संधी दिले त्यांचा मी मनापासून आभारी आहे. आणि आम्ही पण समाजामध्ये एक चांगली वागणूक आणि समाजामध्ये व्यवस्थित आणि पद्धतीने जगण्याचा आम्ही प्रयत्न करू, कारण की समाजामध्ये फक्त आणि दोनच लिंग होते, म पुरुष आणि महिला, ट्रान्सजेंडर हे कुठेही नव्हता. कारण की जे महाराष्ट्र सरकारने जे केलेलं आहे ते अतिशय चांगलं केलेलं आहे, त्याच्यापासून मी धन्यवाद देतो.
अं, तुमचं शिक्षण अ, क- कुठपर्यंत झालेलं आहे?
सर, माझं एम ए सोशोलॉजी झालेलं आहे पीपल्स कॉलेज नांदेडमध्ये आणि आत्ता सध्याला माझं एम ए ह्युमन राईट युनिव्हर्सिटीमध्ये आहे, विद्यापीठाच्या नांदेडच्या विद्यापीठामध्ये. सध्याला मोठा भाऊ आहे, आई आहे आणि तीन बहिणी आहेत.
तुमचं?
माझं नाव दिनेश शंकर हनवते, माझं गाव प्रांग पांगरी आहे, विद्यापीठाच्या दोन किलोमीटर अंतरावर आहे.
मग मग आता तुम्ही आता पोलीस पोलीस भरतीचा फॉर्म भरलाय?
हां हां.
पोलीस भरतीचा फॉर्म भरलाय?
आम्ही आज पंधरा बारा दोन हजार बावीस रोजी आज मी पोलीस भरतीचा फॉर्म फॉर्म भरलेला आहे.
हां.
महाराष्ट्र सरकारने जे आम्हाला संधी दिली त्या संधीचा आम्ही नक्कीच सोनं करून दाखवू. मी त्यांचा खूप आभारी आहे.